नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी PM किसानच्या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर केलेली आहे. मित्रांनो, अनेक दिवसांपासून शेतकरी PM किसान व नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट बघत होते, परंतु त्यांची प्रतीक्षा करण्याची वेळ आता संपलेली आहे. कृषी मंत्री शिवराज चौहान यांच्याकडून PM किसान व नमो शेतकरी योजनेची मोठी अपडेट देण्यात आली आहे. आता PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे मिळून 4000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती शिवराज सिंग चौहान यांनी सांगितली आहे. याबद्दलची तारीखसुद्धा याच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याची पात्र यादीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. तर ती यादीसुद्धा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला अधिकृतपणे या जुलै महिन्यामध्ये PM किसान योजनेचा 20वा hapta तसेच नमो शेतकरी योजनेचा hapta मिळणार असल्याची मोठी माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी सांगितलं आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी? तर मित्रांनो, कोणते जिल्हे या ठिकाणी पात्र करण्यात आले आहेत, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल कोणती अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली आहे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे, राज्यातील सर्वात महत्त्वाकांक्षी असलेल्या मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनाचा 12वा hapta हा पात्र असलेल्या बहिणींच्या खात्यावर जमा सुद्धा करण्यात येत असून या हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सुद्धा नमोचा 7वा hapta आणि PM किसान योजनेचा 20वा hapta देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या हप्त्याबद्दल कोणती तारीख जाहीर करण्यात आलेली आहे व कधीपर्यंत हा hapta शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, त्याचप्रमाणे नमो आणि PM किसान योजनेचे पैसे एकत्रित मिळणार आहेत का, याबद्दल सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र modi यांनी खूप महत्त्वाची बातमी दिली आहे. शेतकऱ्यांसाठी अगदी आनंदाची बातमी आलेली आहे. आता या ठिकाणी लवकरच PM किसान व नमो शेतकरी योजनेचा hapta शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना PM किसानचा hapta मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र करण्यात आलं आहे हे देखील आपण पाहणार आहोत. आता फक्त काही ठराविक शेतकऱ्यांना PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ hapta मिळणार आहे. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका.
ही की कोणत्या शेतकऱ्यांना यामधून अपात्र ठरवण्यात आला आहे, कारण की या शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी Maharashtra तील फक्त 12 जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोणते शेतकरी पात्र असणार आणि कोणते शेतकरी अपात्र असणार हे सुद्धा इथे लक्षपूर्वक ऐका. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. परंतु काही ठराविक शेतकरी यामधून या योजनेचा डबल फायदा घेत असताना प्रशासनाला आढळून आला आहे आणि शेतकऱ्यांनी या योजनेचा गैरफायदा केल्यामुळे या योजनेचा hapta शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यास उशीर झाला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका की नमो शेतकरी योजना आणि pm kisan योजनेसाठी सरकारकडून अजून कोणत्या अटी या ठिकाणी लावण्यात आल्या आहेत, त्यासाठी सरकारने सांगितलेली महत्त्वाची कामे कोणती या ठिकाणी तुम्हाला करावी लागणार आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. मागील 19वा hapta शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी 2024मध्ये जमा करण्यात आला होता. आता शेतकरी 20व्या हप्त्याचे आतुरतेने वाट पाहत आहेत. 4 महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर 20व्या हप्त्याची वाट पाहायला सुरुवात करण्यात येत असते. 4 महिन्याच्या नंतर hapta शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असतो, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात या हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे शेतकरी चिंतेत होते. त्यामुळे कालच पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील प्रश्न विचारण्यात आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेला पैसे कोणत्या तारखेला देणार आहोत याची माहिती दिली आहे. नेमकं कोणत्या तारखेला या योजनेचे पैसे जमा होणार आहेत हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कारण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल पार पडलेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या तारखेला पैसे जमा करणार आहे हे सांगितलं आहे. त्याचबरोबर कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये याचं वाटप होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ते आपण पाहूया. आता ही अमाऊंट डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. चला तर पाहूया कोणत्या जिल्ह्यात नमोचे पैसे आणि PM किसानचे पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात pm kisan व नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्याही खात्यात नमो शेतकरी योजनेचे व pm kisan शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी मिळालेली आहे, कारण अहमदनगर जिल्ह्याचाही यामध्ये समावेश आहे. ज्या जिल्ह्याची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे त्या जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील याचा लाभ मिळणार आहे. बारामती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तर DBT मार्फत पैसे जमा होणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील पैसे जमा होणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट DBT मार्फत शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार असून नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळाली आहे. यवतमाळ जिल्ह्याचा देखील या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट DBT मार्फत पैसे जमा होणार आहेत. परभणी जिल्ह्यातील देखील शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरले आहेत. पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पैसे मिळणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. 12 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सरकारने सांगितलेली सर्व कामे पूर्ण केलेली आहेत. त्यामुळे हे 12 जिल्हे शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक असणं आवश्यक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं बँक खातं आधार कार्डला लिंक नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास अडथळा निर्माण होत आहे. सर्वात महत्त्वाचे, याच 12 जिल्ह्यात प्रथम पैसे वाटण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.